बातमी पुण्यातून. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. आज राजेंद्र मुठे यांची समिती अहवाल सादर करणार आहे. समितीचा अहवाल नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रणकडे सादर केला जाईल. Parth Pawar भागीदार असलेल्या अमेडिया कंपनीनं ही जमीन खरेदी केलेली होती. अहवाल सादर केल्यानंतर नेमकं दोषी कोण हे सुद्धा समोर येईल. महत्त्वाची अपडेट आपण बघू शकतोय. मागील अनेक दिवसांपासून याच प्रकरणामधून वाद सुरू आहे आणि आज राजेंद्र मुठे यांची समिती याच संदर्भातला अहवाल सादर करेल. नेमकं काय घडतं आजच्या दिवशी हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल, कारण Parth Pawar यांच्यावर याच प्रकरणावरून आरोप झालेले आहेत आणि अहवाल सादर केल्यानंतर नेमकं काय घडतं, नेमकं दोषी कोण हे सुद्धा आजच्या दिवशी समोर येऊ शकतं. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणातली ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट. आज राजेंद्र मुठे यांची समिती याच संदर्भातला अहवाल सादर करेल आणि याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी.
गौरी, कोरेगाव पार्क येथील ही सरकारची जमीन जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीने खरेदी केली होती आणि यामध्ये गैरव्यवहार झाल्याचं समोर आल्यानंतर मुद्रांक सहनोंदणी निरीक्षकाने जी आहे ती एक समिती नेमलेली होती. डॉक्टर सुहास दिवसे यांनी सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली होती आणि या समितीचं काम होतं की यातली तथ्य तपासणी आणि यात काय गैरव्यवहार झाला, यात दोषी कोण आहे, याचा सगळा चौकशी करून अहवाल देण्याचं काम जे आहे ते समितीकडे देण्यात आलं होतं. या समितीने आपला अहवाल जो आहे तो पूर्ण केलेला आहे आणि आज जो अहवाल आहे तो नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रणाकडे सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर यामध्ये नेमकं दोषी कोण आहेत, राजकीय लोक आहेत की जमीन विकणारे आहेत की नेमका हा व्यवहार कसा झाला आणि यात काय गैरव्यवहार झाला, या सगळ्याची जी चौकशी आहे ती समितीने पूर्ण केलेली आहे. त्यामुळे आता या चौकशीतून समोर काय येतं आणि कुणावर कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र उपमुख्यमंत्री पार्थ अजित पवार यांचे पुत्र Parth Pawar यांच्या कंपनीने ही जमीन खरेदी कशी केली हा मुख्य मुद्दा होता आणि त्याची चौकशी आता पूर्ण झाल्याची माहिती आहे. आज हा सगळा अहवाल जो आहे तो राज्य सरकारकडे सादर करण्यात येईल.
बरोबर, नक्कीच बालाजी, खरं तर हा अहवाल सादर केल्यानंतर नेमकं काय घडतं हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.